जे डब्यात आणलंय ते सांगायला लावायचं. झाली की नाही पढाई पण? काय आणलं? शेंगदाणे. काय आणलं? ऍपल. माहीत झालं की नाही त्यांना? म्हणजे आपल्याला नेहमी काय करायचं आहे? पोषण भी पढाई भी. म्हणजे जे बी त्यांनी खातात त्याच्यामध्ये कुठल्या रंगाची खिचडी खातो तू, कलर माहीत होईल त्याला. जर हळद टाकलेली असेल तर पिवळा रंग, बरोबर आहे. तर अशा पद्धतीनं गोल बसवलं तुम्ही बाळाला, समजला त्यांना गोल कसा असतो. झाली की नाही पढाई तिथे? म्हणजे पोषण भी आपल्याला काय करायचं आहे? पोषण भी पढाई भी. मग तुमची खिचडी देत असताना आपल्या प्लेटा द्या, आणि आपल्या अंगणवाडीच्या प्लेटा खराब झाल्या असतील किंवा कमी असतील तर आपल्याकडे बाळांचे वाढदिवस असतात तेव्हा त्यांच्याकडून घ्या, कोणाकडून अर्धा डझन घ्या, कोणाकडून एक डझन घ्या. मग आपल्या अंगणवाडीचा खाऊ खाताना मात्र सगळ्यांच्या प्लेटा सारख्या असाव्यात नाही का? त्याच्यामधून पण त्यांना समजून जाईल सारखेपणा. गणवेश बऱ्यापैकी अंगणवाडीमध्ये करायला लावायचे पालकांना, आपले गणवेश अपुरे आले वरून तर, म्हणजे समानता पण त्यांना दिसेल नाही का? ते पण शिकवायचं ना आपल्याला. तर अशा प्रकारे पोषण भी, आपल्याला नुसतं पोषण नाही करायचं, नुसतं बाळ उंच झालंय, सगळं झालंय, है की नाही, आणि त्याला काही पण येत नाही. तुम्ही बघा काही काही अंगणवाडीत न येणारे लेकरं मॅडम आल्या म्हणून तुम्ही बोलून आणलं, बघा कसे हाल होतात माहिती ना तुम्हाला. त्यामुळं ते दररोज येणारे बाळ आणि हा कधीतरी आणलेला बाळ ह्याच्यात फरक आहे की नाही? का तर त्याची पढाई नाही झालेली. हा, म्हणून आपल्याला काय करायचं आहे? पोषण भी पढाई भी. म्हणजे ट्रेनिंग खूप सोपं आहे. काय काम आहे? पोषण भी पढाई भी. माझी एक अंगणवाडीची ताई होती, अशी खाऊ घालायची, अशी खाऊ घालायची, स्वतः पण खायची, आणि मग तिचे लेकरं पण फार म्हणजे ह्याच्यामध्ये गेले हो, आर्मीमध्ये वगैरे. कारण ती काम काय करायची, फक्त खाऊ घालणे. एक ताई होती, नाचायची, गायची, शिकवायची आणि खाऊ बी घालायची. तर तिची मुलगी काय झाली, पी एस आय झाली. कशामुळं? त्या अंगणवाडीच्या ताईंनी पोषण भी पढाई बी केलं, म्हणून तिची मुलगी पी एस आय झाली. म्हणजे काय झाली, पहिल्यांदा उंचपुरी झाली ना, का बुटकी राहिली असती ताईची मुलगी आमच्या तर फौजदार झाली असती का हो? परंडा तालुक्यातली आहे, पिंपळवाडीची, खोटं नाही सांगत आहे मी तुम्हाला. कुठला क्लास केला नाही, काय नाही, शाळेवरच जायची, व्यायाम करायची, घरी बसायची, अभ्यास करायची. मी गेले नाही अंगणवाडीला व्हिजिटला की ती ताई म्हणायची, मॅडम तुम्ही या ना हो, मी शिकवलेलं ना तुम्ही पाहिले की खूप छान वाटतं मला. म्हणजे ती लेकरांना शिकवायची आणि म्हणून तिला असं वाटायचं की मॅडम मी यावं. आणि ज्या अंगणवाडीच्या ताई लेकरांना बोलवतच नाहीत त्यांना असं वाटतं की कधीच मॅडमनी येऊ नये.
मॅडम आला म्हणजे आपल्यावर मोठं संकट आलं, है ना? काम न करणाऱ्या, झिरो अंगणवाडीत लेकरं ठेवणाऱ्या, त्यांना मॅडम म्हणजे शत्रू वाटतात, कारण कामच नसतं, भीती वाटते, मग आता काय दाखवू मॅडमला. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, पोषण भी पढाई भी. आणि आपण दुसऱ्यांच्या लेकराचं पोषण भी पढाई भी केलं तर काय होतं, आपल्या पण लेकरांचं पोषण भी पढाई भी होती की नाही? विश्वास आहे का तुमचा नीतिमत्तेवरती? तर हेच आपल्याला या ट्रेनिंग मध्ये शिकायचं आहे, पोषण भी पढाई भी. तर पोषण भी म्हणजे काय, पढाई भी म्हणजे काय, कळलं का बऱ्यापैकी? हा, तर तुम्हाला मी काय केलेलं म्हणजे मॅडम पण टाकतील त्यांच्या ग्रुपवरती की पोषण भी पढाई भी म्हणजे काय आहे हे तुम्हाला थोडंसं आम्ही म्हणजे ग्रुपवरती टाकलेलंच आहे, पण थोडंसं सांगायचा प्रयत्न करायला लागेल. दुसरा विषय आहे आपल्याकडे या पोषण भी पढाईमध्ये पूर्व प्राथमिक शिक्षणाचं महत्व, आणि ते पण तुमच्याकडून घ्यायचं आहे मला, म्हणजे मी नाही सांगायचं आहे, असं वरूनच आम्हाला पत्र आहे. तर मला वाटतंय की मी खाली येते आहे, तिथेच आहे तिथेच ना, याच्यामध्ये दोन ग्रुप करा सात सात जणींचे, आणि इकडे पण सात सात जणींचे. उठून वेळ घालण्यापेक्षा सात जणीचा एक गोल, सात जणीचा दोन गोल, सात जणीचा तीन गोल. मी खाली आले.
एका ग्रुपमध्ये सात जण राहतील असे बघा.